Police हा शब्द लेखन नियमानुसार योग्य कशा प्रकारे लिहिला जातो? प्रश्न विचारलाय police भरती 2017 साली. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा होता, खालीलपैकी लेखन नियमानुसार योग्य शब्द ओळखा. हे बघ, तू सकाळी 5ला उठतो, 1600 मीटर पळतो, 100 मीटर पळतो, गोळा फेकतो, दिवसभर लायब्ररीत मानगुट मोडेपर्यंत अभ्यास करतो आणि शेवटी रात्री ज्यावेळेस तू रिलॅक्स होतो त्यावेळेस कुठल्या तरी एका चौकामध्ये उभा असतो, समोरून पोलिसाची गाडी येते, त्या गाडीतून मस्तपैकी खाकी वर्दी घातलेला माणूस किंवा पोलीस उतरतो, परंतु तो पोलीस, त्या गाडीवरील पोलीस हा शब्द, त्याचबरोबर त्याच्या बायसेपवरील पोलीस हा शब्द तू कधी वाचत नाही. हे बघ, प्रश्न आलाय, वेलांटी पहिली का दुसरी? पहा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस हा जो शब्द आहे तर पोलीस हा जो शब्द, तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर पोलीस या शब्दामध्ये उकार कधीच नसतो, कारण पोलीस जर असं म्हटलं तुम्ही तर तुम्ही UP Bihari आहात. त्याचबरोबर जर हा पोलीस म्हटला तर ते देखील UP Bihar म्हणजे हिंदीमध्ये असे शब्द वापरले जातात. तर पोलीस हा जो योग्य लेखन नियमानुसार लिहिलेला शब्द आहे तो म्हणजे पोलीस या शब्दाला दुसरी वेलांटी पाहिजे म्हणजे पाहिजे. ठीक आहे, हा देखील शब्द जो आहे तर हा देखील शब्द चुकीचा आहे. गाडीवरती तुम्ही पहा पोलिसांच्या नेहमीच तुम्हाला अशा प्रकारचा शब्द पाहायला मिळेल. ठीक आहे, धन्यवाद.